KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आलूर येथील व्यापाऱ्यांनी केली व्यापारी महासंघाची स्थापना. आलूर बाजारपेठ सध्या पंचक्रोशीतील मोठी बाजारपेठ म्हणून नावारूपाला येत आहे. आलूर गावात व्यापाऱ्यांची संख्या जवळपास दोनशेच्या वर आहे. गेल्या दोन तीन वर्षापासून व्यापारी वर्गाकडून व्यापारी संघटना व्हावे अशी चर्चा होती. याकरिता गावातील काही मोठ्या व्यापाऱ्यातर्फे गेल्या महिनाभरापासून या संघटनेसाठी तयारी चालू होती. दोन दिवसापूर्वी पंचवीस तीस व्यापाऱ्यांनी गावात प्रत्येक व्यापाऱ्याला भेट देऊन संघटन बनविणे किती महत्त्वाचे आहे हे पटवून दिले आणि दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बैठक घेण्याचे ठरविले. त्यानुसार काल रविवारी नरसिंह मंदिरात बैठक घेण्यात आली. यावेळी व्यापारी महासंघ आलूर या नावाने संघटन करण्याचे ठरले व या संघटनेच्या अध्यक्षपदी सिद्धप्पा ब्याळीकुळे तर उपाध्यक्षपदी कल्याण लाटे व रत्नाकर माने तर सचिव सोमनाथ काशेट्टी, कोषाध्यक्षपदी विजयकुमार बिराजदार यांची एकमताने निवड करण्यात आली. यावेळी गावातील सर्व व्यापारी उपस्थित होते. भविष्यात व्यापाऱ्यांच्या अडीअडचणी सोडवून गावातील समाजोपयोगी कामामध्ये व्यापारी महासंघ अग्रेसर होऊन काम करेल असे मत व्यापारी विजयकुमार बिराजदार यांनी मांडले. तसेच व्यापारी महासंघमध्ये सभासद होऊन सर्व व्यापारी सहकार्य करावे असे मत सचिव सोमनाथ काशेट्टी यांनी मांडले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी निजाम हुच्चे, संतोष कलशेट्टी, बसवराज लाटे, दिलीप पोतदार, गाजीबक्स सन्नाटे, महबूब एनेगुरे, परवेज सौदागर, डॉक्टर दत्तात्रय पाटील, बसवराज धमकुंडे, नागेश गणेशकर, शिरशेल ओमसट्टे, मल्लीनाथ नारळे, जबार लोहारे पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या शेवटी राष्ट्रगीताने सांगता झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार हनुमंत शंके यांनी तर आभार प्रदर्शन अध्यक्ष सिद्धप्पा ब्याळीकुळे यांनी केले.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.